धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी नजीक देवलीमाळी पेट्रोल पंपाजवळ रात्री ट्रकचा अपघात झाला. लाकडाने भरलेला ट्रक रस्त्यावर पलटी झाल्याने महामार्गावर लाकडं पडल्याने रात्री वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. अकरा ऑगस्ट रोजी रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास ट्रक चालकाचा ताबा सुटून ट्रक महामार्गावर उलटला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी माल ट्रकचे मोठे नुकसान झाले. हैदराबाद येथून माल ट्रक क्रमांक ए पी सोळा टी सी चौऱ्याऐंशी एकोणचाळीस सुरतच्या दिशेने जात असताना अपघात झाला. या अपघातात ट्रकचे कॅबिन चक्काचूर झाल्यामुळे ट्रकचे कॅबिनमध्ये ट्रक चालक व सहचालक अडकून होते. त्यावेळी रस्त्यावरून जाणारा प्रवाशी किरण वळवी व इतरांनी त्यांना ट्रकचे काच फोडून केबिनमधून बाहेर काढले. ट्रक पलटी होऊन लाकडे रस्त्यावर पडल्यामुळे नवापूरकडे जाणारी रहदारी अडथळा निर्माण झाला होता. त्यावेळी महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली. या घटनेची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांना मिळाल्यानंतर विसरवाडी पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. महामार्गावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी वाहतूक विरुद्ध दिशेने वळवण्यात आली. यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
कैसे हुआ ये एक्सीडेंट? कैसे हुआ?
वो थोड़ा नींद है, नींद है।
हाँ,
हाँ, तो थोड़ा
कितने बजे हुआ?
दस बजे।
कब? रात को?
रात दस बजे।
कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
ये आंध्र से सूरत जाना।
सूरत जाना. अ, कितने लोग थे?
वो मेरे को नहीं मालूम, मैं कल से।
गाड़ी में कितने लोग थे आप?
गाड़ी में?
हाँ.
गाड़ी में मेरा को <laughs> नहीं मालूम भैया। और मैं कल से ड्राइवर उधर पुलिस से चला गया।
किसी को लगा है?
कौन नगर लगेगा, सामान पूरा गिर गए।